नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर कालच फॉर्च्युनर मैदान गाजवून बकासूरने सर्वांच्या टीकेला चांगलंच उत्तर दिलं, कारण न थांबणार वादळे बकासूर अखंड महाराष्ट्राचा लाडका. बकासूर या मैदाना आधी पैऱ्याला अडचणी होत होत्या, परंतु स्वतःला सिद्ध केलं. बकासूर असेल, मथुरा असेल आणि लखनच सुद्धा. खूप खूप अभिनंदन. जेवढे फायनला पात्र नंदी होते सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. टॉपचा मैदान, मैदानाची नोंद कायम इतिहासात राहील. लखनसोबत जो नंदी होता रॉकी, तो सुद्धा जबरदस्त पळाला. तर आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसू शकतो? तर मित्रांनो, येत्या बारा नोव्हेंबरला किन्हीकरांचे मानाचे किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, ओपनच मैदान आहे. या मैदानातही महाराष्ट्रातील टॉप नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. या मैदानात आपल्याला बकासूर सुद्धा दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.